बदलापूर शहरातील नामांकित शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली. या घटनेनंतर सर्वत्र संतापाची लाट पसरली आहे. या घटनेच्या निषेधार्थ सुधागड तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पाली शहरात जाहीर निषेध व्यक्त करत सुधागड पालीचे नायब तहसीलदार ज्ञानेश्वर अडसुळे तसेच पाली पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण यांना निषेधाचे निवेदन शिवसेनेच्या सुधागड तालुका महिला संघटिका रेश्मा सुरावकर यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. यावेळी रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विष्णुभाई पाटील, जिल्हा उपसंघटक राजेंद्र राऊत, महिला जिल्हा उपसंपर्क प्रमुख अश्विनी रुईकर, युवासेना रायगड जिल्हाधिकारी सचिन डोबल, तालुका प्रमुख दिनेश चिले, पाली शहर प्रमुख विद्येश आचार्य, सुधागड तालुका संघटक रमेश सुतार, उपतालुका प्रमुख किशोर दिघे, उपशहर प्रमुख सूरज गुप्ता, नेत्रा पालांडे, वृषाली खरिवले, अंतरा यादव, विभाग प्रमुख एकनाथ हळदे, किशोर चौधरी आदी पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिक उपस्थित होते. सदर निवेदनात त्यांनी म्हटले आहे की, बदलापूर घटनेत प्रत्यक्ष कृत्य करणारा शाळेच्या कर्मचाऱ्यावर पोस्को आणि अन्य कायद्याअंतर्गत फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून त्या नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी. त्या कर्मचाऱ्याला संरक्षण देणाऱ्या संस्थाचालक, मुख्याध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यावर कडक कारवाई व्हावी, अन्यथा आम्हाला या विरोधात तीव्र आंदोलन उभारावं लागेल, असा इशारा देण्यात आला आहे. Janoday करिता विनोद भोईर, पाली.